नमस्कार मंडळी, मी तुमच्या चॅनलवर माझं स्वागत करतोय. खूप दिवसानंतर व्लॉग चालू केलं आहे. तर मंडळी, आता ह्या थंडीच्या सीझन चालू झाल्या असल्या कारणानं आता मॅची चालू झालेल्या आहेत बॉक्स टाईपच्या. तर आज पहिली पहिलीच टुर्नामेंट भरवलेली आहे नावळ्यात. नावळ्यात मॅची आहेत, दत्त जयंती निमित्त भरवलेले आहेत. तर बघून चाललंय, तर तुमका दाखवतोय, नक्की दाखवून बघा. तुमका कसे वाटतं सांगा, कमेंट करा आणि सपोर्ट दाखवा तुमचं. अं, आवाज येता की नाही तर कळत नाही मागा, पण नक्की ट्राय करेन तुमका मॅची दाखवतो.
कशी होतं मॅची दाखवीन. त्यांनी बाबा माती केला नाही सगळे. मॅच तुमका दाखवीन मी कसं कसं खेळतात पोरा, काय काय करतात, काही काय मजा मस्ती होतात ही तुमका काळात बघा, आनंद घ्यावा आणि असंच तुमचा सपोर्ट ठेवा. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत नक्की आणि सांगा मग कसं वाटतं. ओके, चला भेटूया थोड्या वेळात. तर नमस्कार मंडळी, मी येऊन पोचलो आपल्या जागेवरती. तुम्हाला जागा दाखवतो, पोरं कशी खेळतात कशी खेळतात बघूया. तुला दाखवते जरा, बघा कसं वाटतं सांगा मगा. ह्या आपल्या दत्ताचं मंदिर आहे आपल्या, आणि हे बघा मॅची, काय मॅची होतात, मॅची चालू होत.
हा हा, दुसरी दुसरी वाटतं.
काय म्हणता?
पाच पैकी हरला तरी ती जिंकला. अरे, पाच पैकी तो
जमला, हे जमला सगळा.
बॉल हे करू नका रे, बॉल पूर्ण नाही हा. यानंतर होणार सामना.
यो यो बॉलर बाहेरनं मागवलेला, यो पॅकर हा, पॅकर म्हणून मागवलेला बाहेरचा बॉलर आहे ह्यो.
पुढील चेंडू आणि
आणि पहिल्याच बॉलात विकेट काढला ना.
विकेट गेलाय तो तनया सुतारांचा. धाव संख्या स्थिर. पहिल्या धक्का.
हे आमचे आता दुसरा बॉल, दुसरा बॉल टाकता, बघूया काय करता.
पुढील चेंडू सामना करील राजेश यांचा प्रज्योत सावंत आणि नो चेंडू आणि विकेट मिळतोय.
दुसरं विकेट काढलेला दोन. कॅप्टन इकडे लक्ष द्या, तुमचं काय माहिती जिंकणार की नाही? हं? बघूया चल. ताई, आता मगाशी जो पॅकर बोलवलेलो त्यांना तीन विकेट काढला ना. आता एकंदरीत वाटतं की उतरणार होतो, पण बॅट काढून घेतला नाही हातातली, कारण की म्हणाले तू त्या पात्रतेचं नाही आहे, बॉलिंग केलं थोडी बस झाली, बॅटिंगला उतरू नको. तोंड बावला त्याचा. पण आता काय यांचे आता मंडळातले वाद चालू आहेत, हे परमनंटच, हे का काय करू शकत नाही आपण, हे दरवर्षी होतले, ते होऊकच हवे तरच मॅचीत मजा येतात. हां, आता यांची आधी मतं सगळी जुळान दे. पण ह्यो आमचो पॅकर जरासो टेन्शनमध्ये दिसता बॅटिंग न दिल्यामुळे. कॉमेंटेटरला दाद दिली पाहिजे.
उत्तम असं फिल्डिंग, क्षेत्ररक्षण
हां हां, कॉमेंटेटरला तरी दाद द्यायला हवी.
नितीन रावराणे यांच्या मार्फत.
गा गाल गालंदा गाल
पुन्हा एकदा षटकार गोट्या सावंत यांच्या बॅटीतून कणकणी जसा षटकार. पंधरा किती बॉल?
कॉमेंटेटरला जरा दाद द्यायला हवी, जरा चांगली कॉमेंट्री करता.
बॉल किती अंपायर? चार बॉल पंधरा रन.
आज आज जाय.
उत्तम अशी बॅटिंग करताना गोट्या कणकणी दादा शॉट. पुन्हा एकदा एक धाव. संघाची धाव संख्या सोळा. पुन्हा एकदा चौकार.
वास देऊ टाकला. कमेंटेटरला दाद द्यायला.
स्ट्राईकला उदय रावराणे.
ते बसण्याची स्टाईल जराशी चांगली आहे.
पहिल्याच बॉलला आउट. उदय रावराणे आउट. आउट झाला. पाय बघ तिथे गेला. आधीच पाय ठेवले. ए पाय ठेवला रे, इथनं बघते मी एवढा काय.
मॅचची हत झालं की मॅच संपतलो. थंडी हा मरणाची. गारटो हा पोरा योगा धग घेतात, धग घेऊचा चालू हा. अकडे धग घेणार नाही तकडे खेळवक जाणार सगळे. ते अजून चालू आहेत.
उत्तम असा प्रतिसाद मिळतोय त्यांच्या संघाकडून.
कॉमेंटेटर अजून त्याच त्याच जोशात आहेत.
उत्तम असा बॉल, पुन्हा एकदा फटका,
कॉमेंटेटर अजून त्याच दो जोशात दिसतात.
आकूड फटका, बॉल जातो सीमा.
हम्म. पिल्लू इकडे बसलेले आहेत.
स्कोर आहे चार रन. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या ही झाली आहे चार चार चार.
हा.
बाय कशी म्हणणार?
धन्या, ए धन्या.
सामना करता येतोय गोटे याचा कन्हैया मिस्त्री. पुढील चेंडू आणि आता मात्र एक
एकदम शिक्षकागत नजर ठेवताना.
धारण झाले.
गेले आहेत अजून पण मॅची चालू आहेत. होय, आणि अजून फायनल सेमी फायनल फायनल होगलाय वेळा, त्यामुळे जरा साधारण आता एक अंदाज असो की आता झोप येऊ लागली आहे. बघूया आता खैपर्यंत आता खेळ.
मग तेच सांगतोय. काय नाही म्हणतात चाय किती झाला?
फायनलचा विषय चालू झालेला.
हं?
फायनलचा विषय चालू झालेला.
हा, चिडूचो चिडूचो.
हॅलो, वाजले किती?
तीन सोळा.
हां, तीन सोळा झालेले आहेत आणि आम्ही चालला होता घरात.
सोळा.
उत्तम असा फटका, फटका फसलाय.
मॅच गेली रे, मॅच गेली.
आता
कॉमेंटेटर
वैयक्तिक पहिलं आणि संघाचे शेवटचं षटक घेऊन येत आहे. नाव काय?
विचार करून करून बोलतो.
संघाची धावसंख्या बावीस. गडी किती बाद रे? तीन गडी बाद, बावीस धावसंख्या. क्षेत्ररक्षणामध्ये चाळवा चाळव.
लावून मॅच बघू की गाडी लावून.
शेवटी क्षेत्ररक्षण लावून झालं. पहिला बॉल आणि पहिला बॉल लढवला गेला आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. तेवीस धाव संख्या.
बॉल किती?
बॅटिंग संघाने आपले छोटे छोटे प्लेयर मागे वाटून बॉल लवकरात लवकर मिळवून द्यावा.
बॉल त्यांच्या तिथं बॉलच नाही.
हा, तर अशा प्रकारे मॅची अजून चालू आहेत. हे बघा, सव्वा तीन झाले आहेत, मॅची अजून चालू आहेत. तर आमका जाऊचा लागणार आता, कारण की वेळ झालेलो हा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सांगा नक्की कसं वाटतं तुमका तो. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत असं सपोर्ट दाखवा.